मला सांगा, हे काय मुलांनो? कलिंगड आहे का नाही? याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात रे? वॉटरमेलन आहे का नाही? वॉटरमेलन म्हणजे कलिंगड. तर हे कलिंगड आपण बाजारातून आणल्यानंतर आहे असं कधी खायचं नाही हा? तुम्हाला मी सांगितलंय, जेव्हा बाजारातून फळ आणता पहिल्यांदा काय करायचं? स्वच्छ पाण्यात स्वच्छ धुवायचं. फळं धुण्यासाठी पण पाणी जे वापरणार आहे ते पाणी सुद्धा स्वच्छ असलं पाहिजे. हा? ओके. शेतकऱ्यानं त्यावर औषध फवारणी केलेली असते आणि ते औषध मग आपल्या पोटात जाऊ नये म्हणून आपण ते फळ स्वच्छ धुवून घ्यायचं. कलिंगड खाण्याचे अनेक फायदे आहेत पहा. कलिंगडामध्ये पाणी जास्त असतं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्याला जो घाम येतो आणि त्यातून जे आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं ते पाणी पुन्हा आपल्या शरीरामध्ये भरून काढण्याचं काम हे कलिंगड करत असतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कलिंगड जास्त खायचं. कलिंगडामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे आपलं शरीर थंड राहण्यास मदत होते. याचा फायदा असा होतो की उन्हाळ्यामध्ये आपल्याला जो त्रास होतो, चक्कर येणं, डोळ्यांपुढे अंधाऱ्या येणं, तर तो त्रास होत नाही. कलिंगड खाल्ल्यामुळं उन्हाळ्यातले त्रास होत नाही. कलिंगड खाण्याचा आणखी एक फायदा म्हणजे कलिंगडामुळे आपलं वजन कमी होतं. तुम्ही म्हणता वजन कमी कसं काय होतं? तर कलिंगडामध्ये कॅलरी कमी असतात, पाणी आणि फायबर जास्त असतं. फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ. आपण ज्यावेळेस कलिंगड खातो ना, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं आपली ताण पण भागते आणि आपलं पोट पण गच भरतं. आपल्याला आपली भूक म्हणजे पोट भरल्यामुळे आपल्याला काय वाटतं, आता भूक संपली आपली. पण वास्तविक पाहता ती पोटामध्ये पाणी जास्त असतं, त्यामुळे आपण इतर सटर फटर काही खात नाही आणि मग ऑटोमॅटिक आपलं हळूहळू वजन कमी होतं. म्हणजे कलिंगड हे आपलं वजन कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. कलिंगड हे आपल्या शरीरासाठी, आपल्या हृदयासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. आपला रक्तदाब कमी करण्यासाठी, आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल म्हणजे चरबी कमी करण्यासाठी सुद्धा कलिंगड अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतं. कलिंगडामुळं आपल्या हृदयाचं काम चांगलं चालतं, त्याच्यावर त्रास म्हणजे त्याच्यावर ताण येत नाही, रक्तदाब कमी जास्त होत नाही आणि आपलं हृदय व्यवस्थित काम करतं. आपण आता पाहतोय समाजामध्ये कॅन्सरचे पेशंट वाढत चाललेले आहेत बा. कलिंगड हे कॅन्सर विरोधात काम करतं, म्हणजे सहजासहजी कॅन्सर होऊ देत नाही. कॅन्सरचा प्रतिबंध करण्याचं काम कलिंगड करतं. एवढं हे उपयुक्त असं फळ आहे कलिंगड. तुम्ही शेतामध्ये पाहता, पाईपलाईनमध्ये काही दिवसानंतर हळूहळू शेवाळ साचतं बघा, आहे की नाही? तसं आपल्या शरीरामधून ज्या रक्तवाहिन्या वाहतात त्याच्या आतून सुद्धा चरबी, कोलेस्ट्रॉल साचत चालत असतं आणि त्यामुळे मग आपल्या रक्तवाहिन्याचं जे आतला भाग आहे तो लहान लहान होत चालतो आणि मग काय होतं, एक दिवस असं येतं की तो भाग बंद पडतो आणि मग आपल्याला अटॅक येतो.
रक्तवाहिन्या बंद पडतात. मग ते होऊ नये म्हणून कलिंगड अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतं. पहा, कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं काम करतं, त्यामुळं आपला रक्तप्रवाह व्यवस्थित वाहत राहतो. आलं लक्षात? या कलिंगडामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी हे घटक असतात, तर त्याच्यामुळे आपली त्वचा अतिशय सुंदर राहते. म्हणजे आपलं जे आपल्या शरीराला जे सुरकुत्या पडतात ना, म्हाताऱ्या माणसाला सुरकुत्या पाहिल्या असेल तुम्ही, तर तशा सुरकुत्या पडत नाहीत. कलिंगड भरपूर खायचं. शिवाय कलिंगड हे डोळ्यांसाठी पण अत्यंत उपयुक्त आहे. डोळे चांगले राहतात. आपण पाहतो बा, आपल्या घरामध्ये चुलता, कोणाच्या मम्मी पप्पाला पण चष्मा असेल, आजी आजोबांना चष्मा असतो. वयानुसार तो चष्मा लागतोच, पण शक्यतो काही ना तर लवकरच लागतोय आता. त्याचं कारण आहे चुकीचा आहार, चुकीच्या सवयी, मोबाईल, टीव्हीचा वापर. मग आपण जरी कलिंगड खाल्लं तर आपल्याला अकाली म्हणजे वेळेच्या अगोदर चष्मा लागत नाही. म्हणून सर्वांनी कलिंगड खायचंच. कलिंगड हे आपली पचनशक्ती वाढवतं. काही ना गॅसचा त्रास होतो, काही ना ॲसिडिटी होते, काही ना पोटामध्ये जखमा म्हणजे अल्सर सारखा आजार होतो, तर त्या सर्वांवर मात करण्याचं काम कलिंगड करतं. एवढं उपयुक्त कलिंगड आहे, पण आपल्याला त्याचे उपयोग माहीत नाहीत म्हणून आपण ते खात नाही. त्यामुळं कलिंगड आहारामध्ये ठेवायचे. आपण बऱ्याच वेळा कलिंगडातल्या बिया टाकून देतो पहा, टाकून टाकून देतो का नाही? तोंडातून फेक. त्या बिया फेकून द्यायच्या नाही, त्या चावून खायच्या, बारीक चावून खायच्या. त्याचं कारण आहे, या कलिंगडाच्या बियांमध्ये लोह नावाचा घटक आहे, लोह. ज्या लोहामुळे तुमच्या शरीरातलं हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिन मधला महत्वाचा घटक आहे लोह, ते हिमोग्लोबिन चांगलं म्हणजे उत्कृष्ट ठेवण्याचं काम हे लोह करतं. या बियांमुळं लोह घटक, लोह घटकामुळं हिमोग्लोबिन चांगलं, हिमोग्लोबिन चांगलं, आपलं शरीर एकदम तंदुरुस्त. त्यामुळे ह्या बिया सुद्धा आपल्याला अत्यंत उपयुक्त आहेत. आलं लक्षात? आता इथून पुढं कलिंगड खाताना बिया अशा फेकून द्यायच्या नाही, फक्त बारीक चावून खायच्या, मात्र लगेच गिळायच्या नाहीत, व्यवस्थित चावायच्या आणि मगच खायच्या. आलं लक्षात? कलिंगड चवीला कसं लागतं? गोड, म्हणजेच त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त आहे. मग ज्या व्यक्तीला शुगरचा म्हणजे साखरेचा त्रास आहे, त्याने जर कलिंगड खाल्लं तर काय होईल? त्याने जर जास्त कलिंगड खाल्लं तर त्याच्या शरीरातली साखर आणखीन वाढणार आणि त्याला शुगरचा त्रास आणखी वाढणार. त्यामुळे ज्याला शुगरचा त्रास आहे त्याने प्रमाणापेक्षा जास्त कलिंगड खायचं नाही. शाळेमध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अंतर्गत आपण हे कलिंगड वाटत आहोत. तुम्ही घरी सुद्धा ही फळं खायची बरं का. मुलांना कसं लागतंय कलिंगड? गोड लागतंय ना? इथून पुढे लक्षात ठेवा, घरच्यांना बाजारातून इतर मिठाई आणायला लावण्यापेक्षा काय नाही सांगायचं?